राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, gavthi shankar nana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, आता संध्याकाळचं आमचं काय कामं चालू आहे पहा बरं का. आत्ताच आम्ही गायांचं दूध काढलं, हवा त्यांना चारा टाकून दिलाय मस्तपैकी. इकडं हवा देवपूजा झाली, तुळशीला दिवा बिवा लावलेला आहे. आणि हवा आईची देवपूजा चालू आहे, वडिलांचं पण चालू आहे. आईचं काय चालू आहे?
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी हरिपाठ चालू आहे.
हरी रामकृष्ण हरी.
हा है ना, हरिपाठ चालू आहे.
हा.
माळ जपली का?
नाही अजून.
तेव्हा माळ पण घेऊन बसेल, माळ जपायची अजून अजून वेळ आहे, चालू राहत असं. हे आमचे संध्याकाळचे कामं असेच चालू राहते, है की नाही?
राम.
हा, ते बोलणार नाही आपल्या संघ आता. आपल्या संघ आता आज वडील बोलते ना, वडील. हा, हे माझे वडील आहे बा, आम्ही त्यांना दादा म्हणतो. राम राम. हवा काय माहिती का, बाकीचे लोक काय म्हणते, कोणी पप्पा डॅड, आणि जिवंतपणीच बापाला डॅड करून टाकीत, पण आम्ही दादा म्हणतो. हा आहे की? कसे दिसत तुम्ही व्हिडिओ? <laughs> कसे दिसू राहिले? <laughs> भारी दिसत ना व्हिडिओ तुम्ही.
हा.
हा काय मग आज काय केलं दिवसभर?
काही सकाळी उठलो, आंघोळ केली, गावात गेलो, 2-3 देवाचे दर्शन घेतले, घरी आलो, स्टँडवर बसलो, जसे पेपर वाचले, घरी आलो, अजून गावात गेलो.
हा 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 जेवण केलं नाही का?
नाही, करू संध्याकाळी आता.
मग सकाळी?
सकाळी दुपारी जेवण केलं ना एकदा,
आणि मग सकाळी केलं आणि परत दुपारी करायचं आता.
आणि मग संध्याकाळचं
हा <laughs> सकाळी काय होतं जेवण?
ते रोजची आपली पिठलं भाकर, भाजी भाकर.
पिठलं भाकर, भाजी भाकर खाल्ली.
हा.
हा, तर हे माझे वडील आहेत, यांचं वय जवळपास 77-78 आहे. किती का 35? किती?
2:45.
2.75. <laughs> त्यांचं वय 77-78 आहे, पण त्यांना जर वय विचारलं ना तर ते कधीच खरं वय सांगत नाही. आता पहा, ते दर टायमाला 35 म्हणत असते, आता किती? 2.75. हा, 2.75 वय आहे त्यांचं वालं.
2:45.
<laughs> अजून कडक आहे. 1-2 वर्षापूर्वी त्यांना पेरल्याचं हे झालं होतं, काठी टेकत चालत आहे. पण अजूनही घरापासून आमचं गाव आहे का जवळपास 2 किलोमीटर, 2-2.5 किलोमीटर. सकाळी पै पै जाणार, पै पै परत येणार, म्हणजे जाऊन येऊन 5 किलोमीटर. कोणाच्याही मोटरसायकलीवर बसत नाही, सायकलवर बसत नाही, गाडीत बसत नाही. 5 किलोमीटर जाणार आणि 5 किलोमीटर येणार, असं 10 किलोमीटर दिवसभराचं त्यांचं अंतर होतं. सकाळी 5 किलोमीटर आणि संध्याकाळी 5 किलोमीटर, असं दिवसभराचं 10 किलोमीटरचं त्यांचं अंतर होतं. है की? आणि डोळे बिळे एकदम क्लिअर आहे. मला चष्मा लागलाय, पण त्यांना काय चष्मा नाही लागला.
मी अजून चांगलं आहे, कानाना चांगलं आहे, डोळ्यांना चांगलं आहे, गुडघ्यांना चांगलं आहे.
आणि दात दात पडले, दात पडले, दात कशामुळे पडले?
दात जाऊ दे.
ती कशामुळे पडली?
हा, मटन मटन ते खात नाही, त्यांच्या गळ्यात माळ आहे. हा बा कपाळाला बुक्का आहे त्यांच्या, हवा दिसला का? हा, ते आमचं घर आहे का भाविक आहे थोडं, मीच एकटा खाटी घे यांच्यात, मलाच मटन बिटन लागत, ते बी तिकडं खायचं शेडमध्ये, तुम्हाला माहिती आहे ना, इकडं घरात करून देत नाहीत. हं?
इथं काय संबंध नाही.
इथं काही संबंध नाही. <laughs> तर असं आमचं.
तुम्हाला खायचं असलं तर बिल उचला आणि रस्त्या पलीकडून जा आणि तिकडे खा.
हा पहा, खायचं असलं तर बिरड उचलायचं, रस्त्याच्या पलीकडून जायचं आणि मग खायचं. तसं अजिबात मटन बिटन खायचं नाही इथं, तिकडं खायचं, या घरात नाही खायचं, नवीन घरात खायचं नाही.
नाही, बाटायचंच नाही.
हं? आणि तुम्ही पंढरपूरला किती वेळेस गेले?
गेलं असून 15-16 बाऱ्या.
पायी पायी का?
पायी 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 पायी.
आमच्या घरापासून पंढरपूर आम्हाला जवळपास, कुत्र्याला काय झालं? ए टोंप्या गप. आमच्या घरापासून पंढरपूर जवळपास 300-350 किलोमीटर आहे, 400 किलोमीटरच्या आसपास आहे. तर ते दरवर्षी पायी वारीत जातात. आता यावर्षी त्यांना एवढं चालता येत नाही. इथं काठी त्यांची दिसली का? हा बा, तरीही ते यावर्षी दिंडीत गेले होते. आम्हाला सारं गाव म्हणत होतं, अरे पोरं हो, जाऊन देऊ नका त्यांना, ते थकलेत आता, रस्त्यानं काही झालं बिलं तर. ते म्हणे मी कुठं मरण, देवाच्या वाटाला मरण म्हणे, पण मी दिंडीत जाणार म्हणजे जाणार. आणि ते गेलेच. मागच्या वर्षी तरी आम्ही का बळबळ त्यांना जाऊन नव्हतं दिलं, पण ह्या वर्षी काय त्यांनी ऐकलंच नाही.
आपले दिवस थोडे डोळ्यांना नाही दर्शन नाही आणि डोळ्यांना पंढरी तरी पाहणं होईल ना.
नुसतं डोळ्यानं पंढरपूर पाहायला तरी भेटन म्हणून मग ते गेलेच.
बरोबर आहे.
आणि आळंदीला किती बारे गेले?
तीन बारे.
आळंदीला 3 वेळेस गेले. पायी पायीच ना?
पायी पायी.
पायी पायीच.
परमगिरी केली.
हा
परमगिरी.
ब्रह्मगिरी केली, ब्रह्मगिरी, त्र्यंबकेश्वर,
काय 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 ब्रह्मगिरी त्र्यंबकेश्वर पण केलं पायी पायी. अजून पैठण
पैठण तीनदा केलं पायी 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 पायी.
पायी पायीच का? पायी पायीच पैठण पण 3दा केलं. अजून
आता मी त्र्यंबकेश्वरून येताना नाशिक हे सगळे करून आलो.
सगळे करून आलेले. म्हणजे पहा तुम्ही आबा. आणि देवदेव कोण करतं माहितीये का? मी तुम्हाला सांगतो, शेतकरी कुटुंबातले माणसंच देवदेव करते. बरं, त्यांचं वय आता 77-78 आहे जवळपास. तुमच्या टायमाला पाण्याची मोटरी होते का हो? मग काय होतं?
वीट पीटर येईन ना.
पीटर इंजन. त्याच्या आधी मोठा मोठा हाकल्या ना तुम्ही बाबा, मोठा हाकल्या त्यांनी, त्याच्यानंतर इंजन आलं ना, आता पाण्यातल्या मोटरी आल्या.
मोठा मोठा हाकल्या.
नांगर.
नांगर कोणतं होतं तुम्हाला? ट्रॅक्टरचा होता का?
नाही, बैल नांगर.
मग बैल नांगर, बैलाचे नांगर.
रात्री 1 वाजला का आमचा नांगर गळा पडला तर सकाळी 9 वाजेपर्यंत बस झाले मोकळे,
हा, दिवसभर बंद, रात्री परत 1 वाजता नांगर.
दिवसभर बंद. पण सकाळी दिवस तिकून निघतो आणि आमच्या तोंडात हात होता जेवायला.
हा, म्हणजे दिवस निघायच्या टायमाला त्यांना जेवण लागत होतं.
असे जुने होते आणि तुम्हाला गावरान खायला भेटलं.
गावरान गावरान.
आम्हाला काय सगळं हायब्रेड, हां, औषधं मारू मारू भाज्या, नाही का? ते नव्हतं तवा, नव्हतं. आता सगळं काय, सगळं हायब्रिड आहे.
त्याच्यामुळे तुम्ही आज झाली या फवाऱ्यामुळं,
हा बा, त्यांच्यापेक्षा जास्त ढवळे केस माझे झाले, त्यांच्यापेक्षा टक्कल मला पडलंय.
हे फवाऱ्यामुळं तुम्ही आज झाली.
<laughs> आम्हाला गावरान नाही ना, असं आहे ना. तुम्हाला सगळं गावरान आहे. बरं, तुम्हाला आता समजा इथून
तुम्हाला गावरान गाय नको, तुम्हाला जर्सी लागत आहेत,
जर्सी गाया आणि
जर्सी दूध लागत.
तुम्ही
दूध किती जातं म्हणजे 50 लिटर. आणि पाहुणा आलं तर कोणी शेजारी कोणी कबर दूध आणता उसनं.
<laughs>
अरे काय खरं आहे तुमचं?
नाही नाही, आता इथून आपलं श्रीरामपूर तालुका आहे आपल्याला, हं?
हा,
मग पहिलं इथून श्रीरामपूरला जायचं एसटीचं तिकीट किती होतं?
आता मला आठवत तसं 1.5 रुपये होतं.
1.5 रुपये. आता किती आहे? आता 30 रुपये.
आता काय माहिती आता जरा किती,
30 रुपये आता फुकट असेल तुम्हाला.
आता फुकट आहे.
हां, मग आता सरकारने नेमकं एसटी फुकट करायला पाहिजे होती का दवाखाना फुकट करायला पाहिजे होता म्हाताऱ्या माणसांना?
अरे हे उलट सरकारनं आमची लई चूक केली, लई मोठं नुकसान केली आमची.
कायचे?
आता समजा पाहुण्याकडे जायचं, ती तीन पाहुणे आहेत, ST फुकट आहे, पण तीन ठिकाणी 50-50 रुपये म्हणजे 150 रुपये तर गेले आमचे.
हम्म.
काय नाही तुम्हाला.
<laughs> त्यांचं एकदम गणित पाहिलं कसं आहे. समजा एखाद्या पाहुण्याकडे जायचं तर एसटी फुकट आहे, पण तिथे गेल्यानंतर पाहुण्याच्या ठिकाणी गेल्यानंतर निदान 50-50 रुपयाचा खाऊ तर घ्यावा लागेल का नाही? मग 50 150 रुपये तीन ठिकाणी जर पाहुण्याच्या तिथे गेलं तर 150 रुपयाचा खाऊ झाला. एसटी मग फुकट आहे, पण 150 गेले ना खाऊला.
मग
<laughs> जुने माणसं असेच होते. असंच असं चालू राहतं आमचं. आणि मी लहान आहे, माझ्यापेक्षा एक मोठा आहे तो भाऊ. आता कुठे गेलेला आहे, देवाला गेलेला आहे तो बी. आमच्या घरात सगळं देवदेवाचं वातावरण राहतं, असंच राहतं. आईची देवपूजा चालूच आहे, बसेलच आहे. हां, आम्ही दोघं आता मारतोय गप्पा. नाही का? पहिले दिवस भारी का आत्ताच दिवस भारी?
आमची दिवस भारी होती.
तुमचे दिवस भारी होते.
हा,
आता काय झालं?
काही कळा नाही तुमच्यात.
अहो आता आम्हाला पार दिल्लीत बसलेला माणूस इथं घरात दिसत होता आता.
करतो काय धरून चाटीत त्याला.
कसं काय?
मग
अहो पण मग माणसं दिसत आहे तुम्हाला. लाईट तरी होती का तेव्हा तुम्हाला?
कोणाला आमची बचत होती.
कशाची?
आम्ही तर एक पंतीत दिवा लाईत होतो,
पंतीत दिवा, चिमण्या होत्या तेव्हा राखेलच्या.
चिमण्या होत्या आणि सगळे जेवणं खावणं झाले की उद्या राखेल उद्या पुरण म्हणून रात्री चिमणी इथून अंधारात झोपत होतो आम्ही, तरी आम्हाला काही वाटत नव्हतं.
हा, एवढं आहे.
तुम्हाला काय आहे?
आम्हाला नाही, आम्हाला आता फॅन लागतो, लाईट नसली तर एसी फिशी आम्हाला त्याच्याशिवाय झोपा येत नाहीत.
हा हा,
हा, पहिले दिवस भारी होते का?
लय भारी होती सगळा.
बिगर औषधाचा खाना होता, गावठी खाना होता सगळा.
हा,
भारी दिवस होते पहिले. आता काय खरं आहे हो.
असंच आहे आता सगळं हायब्रिड जेवणं. हां, आणि वडिलांचं वय 77-78, अजून सगळे एकदम ओकेमध्ये आहे, आहे का नाही? तर भावांनो बहिणींनो, आजची मुलाखत वडिलांचीच होती आतापर्यंत. आईचं चालू आहे, चालूच आहे का? माळ जपू राहिली का आता? हे खडे काय घेतले तू आहे थोडं?
हो.
खडे काय घेतली तू? हे खडे काय घेतली?
ते 11 वेळेस जपायचे.
11 वेळेस माळ जपायची म्हणून खडे घेतलेले आहेत.
1100.
1100 मणी जपायचे. हे असं आमचं गावाकडचं संध्याकाळचं वातावरण आहे. आता सगळीकडे अंधार असतो, असं मस्तपैकी चालू आहे. गायांचा चारा वैरण चालू आहे. नानी कुठे आहे? त्या तिकडं नानी शेडमध्ये चुलीपुढं भाकरी करू राहिली. एक मिनिटच बोलतो कारण आता व्हिडिओचा टायमिंग संपत आलेला आहे. हां, काय चालू आहे?
भाकरी. हे काय भाकरी करते ना.
भाकरी?
मग हा.
बाजरीच्या भाकरी आहे का? कालवण काय करणार आहे?
शेंगदाण्याचं पिठलं पिठलं.
शेंगदाण्याचं पिठलं, नाना नानीचं बाळ उठलं.
नाना नानीचं बाळ गंज उठेलच आहे, ते गंज टमटम बोलत.
<laughs> तर भावांनो बहिणींनो, असं आमचं हे घरगुती चालू राहतं. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.